बघा, एका पाकिटात 5 रुपयाच्या व काही 10 रुपयाच्या नोटा आहेत. नोटांची एकूण किंमत 350 रुपये आहे. 5 रुपयाच्या नोटांची संख्या 10 रुपयाच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10ने कमी आहे. तर पाकिटात 5 रुपयाच्या नोटा किती सर? लेकरांनो, नोटा आणि नाणी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा धर्तीवर विचारलेली अनेक प्रश्न तुम्हास अभ्यासता येतील. प्रस्तुत प्रश्न अगदी आम्हाला समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. ओके, लक्ष द्या मित्रांनो. 5 पाकिट आहे आणि पाकिटामध्ये 5 रुपयाच्या आणि 10 रुपयाच्या नोटा आहेत. पहिले इथं 5 रुपये, लक्ष द्या, आणि 10 रुपये. उदाहरणार्थ ह्या 5 रुपयाच्या नोटा, ह्या 10 रुपयाच्या नोटा. बघा, एक पाकिट आहे, पाकिटात 5 रुपयाच्या आणि 10 रुपयाच्या नोटा आहेत. नोटांची एकूण किंमत 350 रुपये. प्रश्नामध्ये 5 रुपयाच्या नोटा किती असा मुख्य प्रश्न. 5 रुपयाच्या नोटा किती, 10 रुपयाच्या नोटा किती, या संबंधीची वाच्यता इथं या वाक्यामध्ये पाहायला मिळते आणि हेच वाक्य आपल्याला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. कोणतं सर? 5 रुपयाच्या नोटांची संख्या गणित म्हणते 10 रुपयाच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10ने कमी आहे. मग आता प्रश्न, हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? उदाहरणार्थ लेकरांनो लक्ष द्या, 10 रुपयांच्या नोटांची संख्या जर का यक्स, तर गणित म्हणते 5 रुपयांच्या नोटांची संख्या ही 10 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10ने कमी. जर का 10 रुपयांच्या नोटा यक्स, तर यक्सची दुप्पट लेकरांनो लक्ष द्या, 2x, 10ने कमी म्हणून इथं वजा 10. ओके, या सर्व नोटांचं मूल्य 350 रुपये आहे. प्रत्यक्षात 5च्या नोटा किती काढण्यासाठी इथं कंसाबाहेर 5, 10च्या नोटा किती इथं कंसाबाहेर 10 गुणीला घ्या. या दोन्ही नोटांचं मूल्य 350 म्हणून इथं अधिक चिन्ह, लक्ष द्या.
हे समीकरण इथं मांडा. 5 कंसामध्ये 2x वजा 10 अधिक चिन्ह 10 कंसात x समोर नोटांचं मूल्य 5 आतील पदाला गुणिला आहे, गुणाकार करा. 5 दोन्ही 10 x वजा 5 10 50 अधिक चिन्ह सर हा गुणाकार 10x समोर 350. सारखे असलेले हे पद जवळ आणा, समोर वजा 50 आणि समोर 350. ही बेरीज 20x वजा 50 बराबर हे 350. 20xला एकटं करा, 350कडे जाताना हे 50 आता अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर. ओके, 20x बराबर ही बेरीज 400. लेकरांनो xला एकटं करा, 400कडे जाताना हे 20 आता भागीला आणि हा भाग 20न जातो. लक्ष द्या, गणित संपलं. 10च्या नोटा 20 ही यक्सची किंमत आली. लक्ष द्या, 5 रुपयाच्या नोटा, 10 रुपयाच्या नोटा, 10 रुपयांच्या नोटासाठी यक्स गृहीत धरले आणि 5 रुपयांच्या नोटांचं वर्णन 2x वजा 10 असं गणितानं केलंय. यक्सची किंमत 20, याचा अर्थ 10 रुपयांच्या नोटा 20, 5 रुपयांच्या नोटा किती, तर 10 रुपयांच्या नोटांच्या दुपटीपेक्षा 10ने कमी, किंवा या समीकरणात आल्या एक्सची किंमत मांडा. 2 गुणिला 20 वजा 10 गुणाकार 40 वजा 10 बराबर 30 ही 5 रुपयांच्या नोटांची संख्या. लक्ष द्या, टॅली करा. 30 5 रुपयांच्या नोटा मूल्य 150 रुपये. ओके, 20 10 रुपयांच्या नोटा मूल्य 200 रुपये. हे मूल्य 150 आणि 200 350 नोटांचं एकूण मूल्य म्हणजे किंमत 350 येताना दिसते. प्रश्नामध्ये पाकिटात 5 रुपयाच्या नोटा किती असा प्रश्न मित्रांनो. पाकिटामध्ये 5 रुपयांच्या 30 नोटा आहेत. डेफिनेटली हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. नोटा आणि नाणी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्हास अभ्यासता येतील आणि असे प्रश्न सोडवण्याची कला तुमच्या अंगामध्ये विराजित होईल. ओके.